नंदगाव गावाला पाण्याने वेढले, पर्यायी रस्ता नसल्याने गावाचं भवितव्य अंधारात. एरंडोलपासून अवघ्या 4 किमी अंतरावर असलेल्या नंदगाव भालगाव ग्रुप पंचायत असल्याने गावात साधी एसटी येत नाही. गावात शाळा नाही, कुठलाही शासकीय विकास नाही. स्वातंत्र्यात राहून पारतंत्र्य भोगणारे नंदगाव. दिनांक 1 आणि 2 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीने नदी नाले व पाझर तलाव तुडुंब भरून होऊ लागल्याने गावात जाण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. गावच्या नाल्यावर फरशीचे काम झालं नसल्या कारणाने बाहेर शिक्षणासाठी जाणारे विद्यार्थ्यांचे भवितव्य व नागरिकांचे आरोग्यसेवा धोक्यात आल्याने ग्रामस्थ संतप्त झाले होते. त्यांनी एरंडोल तहसीलदार यांना निवेदन दिले. भालगाव ग्रामपंचायत तर्फे 3-4 महिन्यापूर्वी आमदारांना लेखी निवेदन दिले आहे. एवढेच नव्हे तर भालगाव ग्रामपंचायत तर्फे नंदगाव येथे नवीन वस्तीसाठी मुरुम व विकास कामे करण्यास तयार आहे, मात्र गावात जाण्यासाठी रस्ता नसल्याकारणाने विकास कामे खोळंबली असल्याची दिल्याची माहिती सरपंच गोविंदा भाऊ यांनी माहिती दिली आहे. यासंदर्भात पारोळा एरंडोलचे आमदार अमोल पाटील यांच्याशी संपर्क साधला असता होऊ शकला नाही. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Nandgaon.
आमच्या गावाचं नाव नंदगाव, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. आम्ही नंदगाव येथे राहणारे महिला मंडळ व पुरुष मंडळ इथं उपस्थित आहे. आमच्या गावात एक म्हातारी वाहून चालली होती, तिला धरण्यासाठी ग्रामस्थ मंडळ हजर झाले व आमच्या गावाचा काहीतरी विकास व्हावा यामुळे तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. आमच्या गावाची पूल करा किंवा शाळांचे विद्यार्थीचा हाल होत आहे, त्यांना शाळेत जाता येत नाही. एक आजी आजारी होती, ती दवाखान्यात नेण्यात
पाण्यात पडली.
बोला, तुमचं काय मत आहे?
मी एक आशा वर्कर आहे नंदगावची. आमच्या इथं गरोदर मातांना एरंडोल इथं दवाखान्यात घेऊन जावं लागतं, तरी त्यांना व्यवस्थित सुविधा नाही. नदीला भरपूर पूर आलेला राहतो. ऐन वेळेस त्यांची तब्येत वगैरे जर बिघडली तर त्यांना दवाखान्यात घेऊन जावं लागतं.
बोला आजी तुम्ही. आजी, तुम्हाला काय त्रास होतोय? बोला.
आमच्या गावाला पूल व्हायला पाहिजे.
आमच्या गावाला पूल व्हायला पाहिजे आणि दवाखान्यात जायचं तमाशा होतो. मी दवाखान्यात जातो की आमच्या घरी गाडी नाही, गोडी नाही, मला कोणी नाही.
बरोबर.
तर मी नदीमध्ये उतरताच पडताना आई सगळे माझ्या आई बाप पळत आले, मला धरून घेतलं.
आमच्या गावाकडे प्रशासनाचं खूप दुर्लक्ष झालेलं आहे. शाळेच्या मुलांची आणि म्हाताऱ्या माणसांचं खूप म्हणजे वाईट परिस्थिती झालेली आहे. म्हातारे माणसं जर आजारी पडले तर त्यांना घेऊन दवाखान्यात घेऊन जाण्याची फार बिकट परिस्थिती झालेली आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे आमच्या गावाकडे.
बोला आजी तुम्ही.
लवकर पुलाचे काम करावे ही नम्र विनंती.
पाहू शकता तुम्ही.
पुलाचे काम लवकर करावे ही नम्र विनंती.
गावकरी मंडळी.
आमदार दादा, आम्ही
अमोल दादा, शाळकरी विद्यार्थी.
आमदार.